दिवंगत लोकनेता अजितदादा पवार यांच्या अस्थिकलश दर्शनासाठी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. आमदार सौ सुलभाताई खोडके जनसंपर्क कार्यालयात दादांच्या स्मृतीचे स्मरण करून भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्राच्या राजकारणातील अजातशत्रू स्वर्गीय अजितदादा पवार यांना अमरावतीमध्ये सर्वपक्षीय मानवंदना. दिवंगत लोकनेता अजितदादा पवार यांच्या अस्थिकलशाचे दर्शन घेण्यासाठी आज दोन फेब्रुवारी सोमवार रोजी दुपारी एक वाजता आमदार सुलभा खोडके यांच्या रेल्वे स्टेशन चौक स्थित जनसंपर्क कार्यालय येथे अमरावती जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते मंडळी, पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच विविध समाज संघटना तसेच शेकडो चाहत्यांनी मोठी गर्दी केली. यावेळी अस्थिकलशाचे विधिवत पूजन, दादांच्या पवित्र स्मृतीचे स्मरण करत भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अकाली निधनाने सर्वत्र शोक व्यक्त होत आहे. अजितदादांच्या अंत्यसंस्कारानंतर मुंबईस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात विधिवत पूजन केल्यानंतर संपूर्ण राज्यभर अस्थिकलश रवाना करण्यात आल्या. अमरावती विभागातील पाच जिल्हे व एक वर्धा जिल्हा अशा ठिकाणी दिवंगत लोकनेता अजितदादा पवार यांच्या अस्थिकलश पोहोचविण्याची जबाबदारी पक्षाचे महासचिव संघटन आमदार संजय खोडके यांच्यावर सोपविण्यात आली. त्या अनुषंगाने आमदार सुलभा संजय खोडके यांच्या रेल्वे स्टेशन चौक स्थित जनसंपर्क कार्यालय येथे सर्व सहा जिल्ह्यांचे अस्थिकलश आणण्यात आले. यावेळी सर्व अस्थिकलशाचे विधिवत पूजन करून महाराष्ट्राचे दिवंगत लोकनेता अजितदादा पवार यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.